महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांचे नवी मुंबईत जंगी स्वागत करण्यात आले. मंत्री झाल्यानंतर गणेश नाईक प्रथमच नवी मुंबईत आले. 10 वर्षानंतर नवी मुंबईला मंत्रिपद पुन्हा मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. ढोलताशांच्या गजरात फटाके वाजत त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी माझ्या आवडीचे वनखाते मला मिळाले आहे असे मत गणेश नाईक यांनी व्यक्त केले. आतापर्यंत अनेक सुधारणा झाल्या असून यापुढे आणखी सुधारणा करण्याचा प्रयत्न करणार असेही यावेळी गणेश नाईक यांनी सांगितले आहे.
हे बघा, भारताच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नवी मुंबईत येता येता त्यांच्या प्रतिमेचं पूजन करून आता वाशीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्याकरता जाणार. मंत्री झाल्यानंतर नवी मुंबईत आजच पहिल्यांदा आलोय. माझ्या आवडीचं वनमंत्री मला मिळालेलं आहे. 95 साली मी वनमंत्री होतो, त्याच्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये वनामध्ये सुधारणा झालेली आहे. राहिलेली काही बाकी सुधारणा ती पूर्ण करण्याचा या 5 वर्षामध्ये प्रयत्न करू आपण.
गेल्या 10 वर्षात राज्यासाठी या खात्यातर्फे कोणत्या योजना राबवल्या जातील का?
हे बघा, ही मंत्री झाल्यानंतर जसा आमदार हा राज्याचा आमदार असतो, मंत्री हा जरी त्या खात्याचे मंत्री दुसरे असले तरी सुद्धा त्या खात्यात दुसऱ्या खात्यात जर जनतेच्या अडचणी असतील त्या दूर करण्याकरता मंत्री हे माध्यम होऊ शकतं आणि निश्चितपणे तशा प्रकारचा माझ्याकडून प्रयत्न होईल.